पॉझिटिव्ह आहेत. अ, जे काही अ, भारतीय न्याय संहितेनुसार जे काही गुन्हे आहेत, ज्या प्रकारचे गुन्हे आहेत ते गंभीर गुन्हे दाखल करणार आहेत आणि त्याला तात्काळ अटक करणार आहे. जर अटक झाली नाही तर त्याची आम्ही पुढची भूमिका आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे.
इथं आंदोलनच करणार आम्ही, तसं आम्ही गप्प बसणार
आंदोलन नाही, हातपायच काढून ठेवणार.
आणि आम्ही पोलिसांनी सांगितलेलं आहे की सदर व्यक्ती कुठे येणार आहे हे पण
नाही. आंदोलन केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
त्याचे हातपायच काढून ठेवणार आहे.
सांगितलेलं आहे. आणि त्यात जर पोलिसांनी जर काही हे केलं तर मग त्यानंतर मग जो काही उद्रेक होईल त्याला पोलीस प्रशासन.
आमचं पोर गेलेला आज परत येणार नाही. यांचे वाढदिवस नेहमी साजरे होत राहतील.
आमचा विरोध वाढदिवस साजरा करण्याला नाहीये, आमचा विरोध त्या मानसिकतेला आहे की जी मानसिक चुकीची आहे आणि ज्या मानसिकतेमुळे आमचा समाज हा आणखी तळागाळात झालेला आहे. या चुकीच्या गोष्टी घडतात, या चुकीच्या गोष्टी घडल्यामुळे एवढा समाज चुकीच्या गोष्टी जमा होतो आणि त्या चुकीच्या गोष्टींसाठी मान आमची आज समाज वापरला जातोय आणि या घटनेमुळेच आमचा माणूस मेलेला आहे. याला जो व्यक्ती जबाबदार आहे, ज्याचा वाढदिवस होता, ज्याचा कार्यक्रम होता, तो शंभर टक्के आला पाहिजे. आम्हाला डीजे मालकाचं काही देणे गरज नाही, आम्हाला डीजे मालक नाहीच पकडायचं.
जे आयोजक आहेत त्यांनी इथं हजर राहिलं पाहिजे पहिल्यांदा.
आम्हाला डीजे मालकाचं काही चुकीच नाही म्हणतो. ज्याने डीजे मालकाला बोललं फोन करून ना त्याला पकडलं पाहिजे. डीजे मालक सोडून द्या तुम्ही, आम्हाला डीजे मालक काही देणे घेणे नाही. आम्हाला ज्याने बोल डीजे मालकाला ना त्याला पकडून घ्या बस. डीजे मालकाचं आम्हाला देणे घेणंच नाही, बरोबर आहे? डीजे मालकाचं आपल्याला काही देणे घेणं आहे का?
नाही, काहीच नाही.
अजिबात नाही डीजे मालक देणे घेणं आम्हाला.
ज्याचं नियोजन आहे ना तोच याला गुन्हेगार आहे,
हां, ज्याने आयोजन केलं नियोजन त्याला पकडा, आणि जर नाही पकडलं तर आम्ही बॉडीला हात लावणार नाही म्हणजे नाहीच.
कारण बॉडी आम्ही हात ताब्यातच घेणार नाही.
आम्ही पोस्टमॉर्टम करू देणार नाही. जर बॉडी लांब राहिली पोस्टमॉर्टम करू देणार नाही आम्ही.
तुमची मागणी की गुन्हा दाखल करून अटक करावं तात्काळ.
गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि या तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्याला आम्ही समोर आणला पाहिजे.
कोणाला पण
देवराम लांडेला
आयोजक जो कोण आहे ना त्याला आमच्या समोर इथं आणलं पाहिजे.
हा, जो आयोजक आहे तो तपास करायचा आहे. हा, सकाळपासून सगळ्यांचे तुमच्या सगळ्यांचे चॅनलवरती लाईव्ह चालू होतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कोण आयोजक आहे.
ज्याने कार्यक्रम केला त्याला सगळ्यांना माहिती आहे ना ते आयोजक तो आहे म्हणून.
आमच्या तोंड कसं होतं काय,
हा आयोजक देवराम लांडे हेच होते.
तुम्ही सांगा ना पण.
देवराम लांडेचा कार्यक्रम होता ना,
नाही पण डॉक्टर साहेब
हा,
त्याचा वाढदिवस होता
तुम्ही
त्यांच्या वाढदिवस होता.
ना.
सांगा ना हो, तशी मागणी करा ना पोलिसांना, देवराम लांडेंना
हो,
पोलिसांना आम्ही सगळं सांगितलेलं आहे.
अटक करा असं म्हणा ना.
केलेली मागणी आम्ही केलेली आहे.
त्याचा कार्यक्रम होता, कोण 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 गुन्हेगार, ज्याचा कार्यक्रम तो गुन्हेगार ना.
ते समोर आणल्याशिवाय आम्ही बॉडी घेणार नाही ताब्यात.
हा, आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
समोर म्हणजे अटकच झाली पाहिजे. अटक झाल्याशिवाय आम्ही इथनं बाहेर येणार नाही म्हणजे नाही.
त्या पथकातले अजून मुलं आहेत का इथं कोणी?
आहेत ना.
त्यांना बोलवा ना, समोर बोलवा ना.
आहेत ना सगळी मुलं आहेत.
नाही काय झाले ते पथकातली मुलं आहेत ना अंडर ट्रीटमेंट आहेत, त्यांना थोडंसं घाबरलेली मुलं आहेत, त्यांना सध्या आता ते सलाईन चालू आहे, काही काही नऊ वर्ष पाच काही गोळ्या जाऊ सिंगल चालू आहेत.
हा काय
ते आले की मोरे साहेब शंभर टक्के तुमच्या पुढे आणणार त्यांना आम्ही जी काही घटना घडली शंभर टक्के सांगणार.
हम्म.
आणखी एक आहे, काय झालं इथे जर पोलीस प्रशासनाने आमचे जे काही ढोल पाच ताशा वाजवणारे जे काही मंडळ आहे त्या मंडळांच्या अध्यक्षांवरती किंवा कोणावरती गुन्हा दाखल केले तर त्यानंतरही उद्रेक होईल. कारण की आमची माणसं भोळी भोळी आहेत, कोणत्याही प्रलोभनाला घाबरतात, लगेच बळी पडतात. जर आमच्या कोणत्याही पथकाच्या अध्यक्ष किंवा कोणत्याही कार्यकर्त्याचा गुन्हा दाखल झाला तर त्या जो त्यानंतर जो काही उद्रेक होईल त्यालाही पोलीस प्रशासन जबाबदार राहील. गुन्हेगार जो आहे त्याला अटक झालीच पाहिजे आणि त्या व्यक्तीला समोर आणल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
मुलाचे वडील देखील अं, आहेत तिथे.
हा, हे दादा या.
दादा या.
बोला तुम्ही, आपल्याला न्याय भेटणार नाही शिवाय. तुम्ही बोला, बोलल्याशिवाय न्याय भेटणार नाही.
हा, बोला बोला.
काय बोलू आता, बस संपला खेळ सगळा.
अकरा अकरा वाजेपर्यंत पाऊस बिना बिना पाऊस हे करून ते पाऊस वारा न पाहता काम करतात ते.
एक मुलगा फक्त जगून काय करणार मी आता?
तो एकुलता एकच होता का तुम्हाला?
हो, इकडे
एक मुलगी एक मुलगा.
एक मुलगी आहे, मुलगा एकवीस वर्षाचा.
त्याचं लग्न वगैरे झालं होतं?
नाही, एकवीस वर्ष I T I ला ऍडमिशन घेतलं.
I T I.
अहो तो I T I करत होता आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होता, परंतु छंद म्हणून तो इकडे वाजवायला आला.
मुलगी पण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून आता जॉब करत आहे.
हा आता पोलीस आहे, स्पर्धा परीक्षेमध्ये जाऊन ती पोलीस झालेली आता. येत नाही. जरी आपला व्यक्ती गेला असला, जो आपला आदित्य आहे तो जरी गेला असला तरीही त्याला जोपर्यंत न्याय मिळत नाही, म्हणजे सदर व्यक्तीला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत आपण इथनं हलणार नाही, कोणीही इथनं हलणार नाही. मी पण थांबणार आहे. दवाखान्यावरती माझ्या मॅडम आहेत, त्या पाहतील. समाजाचा प्रश्न आहे, सगळं सोडून समाज म्हणजे समाज. आज आमच्या वेळ आली, उद्या तुमच्या वेळ येईल.
हा हा, सगळे मंडळ बोला.
अध्यक्ष साहेब कुठे आहेत? ते संजय भाऊ मोदी कुठे आहेत? सगळ्यांना फोन करा. ते बस तिला फोन करा संजय भाऊला. बरोबर, याला संजय संजयला फोन करा, बोलून घ्या सगळं, बोलल्याशिवाय नाही होणार. बसा तुम्ही सगळेजण एका जागी बसा, जोपर्यंत त्यांचे होत नाही पंचनामा वगैरे तोपर्यंत आपण इथे बसणार आहे. डॉक्टर काय सांगतात का? जे या दिवशी मला इथे पुढच्या एक तासामध्ये न्यायालयाची पोरं पाहिजे सगळी. ते तिकडचं तुमचं काय असेल ना वरती चालू ते डोली वाटक बंद करा म्हणा, इकडे जुन्नरच्या पोलीस लगेच या म्हणा, फोन करून सांगा. आणि तुम्ही पण पाहिजे इथे मला, ते बाकीचे मला काही माहित नाही. तुम्ही टाकलेलं नाही, पोरांनी सांगायचं बंद करा ते म्हणा, डॉक्टरने सांगितलं इकडे या म्हणा. मला टाके झालेले लांब नाही, तुम्ही या निघून, काय काम हातातले कामाला सोडून या इकडे या. आणि पोरांना सांगा तिकडे वरती सगळी पोरं इकडे पाठवा, सरपंच पाठवा इकडे.
आपले कुलसूरचे तलाठीचे बोला ना.
हे सगळे आहेत ना आपले पोरं.
आहे ना? इथून झेड पोरं बोलवायला लागते असते ती.
आज यांच्यावर वेळ आली, उद्या आपल्या वेळ येईल, त्यामुळे एकत्र राहा, नाही तर वेगळे वेगळे राहिले तर तुम्ही संपणार.
हा, उद्या आपल्या येईल. हा,
एकत्र राहा.
न्याय मिळवून घ्यायचा म्हणजे घ्यायचं त्याच्याकडनं आणि त्याला आत्ताच्या आता हजर करा पोलिसांना.
कोण घेत
असं विधान करू.
त्याचा मुलगा असेल ना.
काय करतो आपल्या मुलाचं? काय करतो मला? हा.
त्यांचा कार्यक्रम इथं नाही येत कार्यक्रम.
अरे पण मग तू झाल्यावरती ऍक्सिडेंट झाला, तू पोरं पोरं पाहायला आलता का तू दवाखान्यात?
आलाय का तो तिथं?
आला होता दवाखान्यात पोरं पाहायला?
कोण मुलगा आलता का तो आलता स्वतः?
कोण? देवराम लांडे ना?
हा.
हा, आलता का?
आलता ना, आले होते.
आणि नंतर मग माणूस मेलेला पाहिलं पळून गेला.
हा, माणूस मेलेलं पाहिलं मग तो निघून गेला का?
माणूस मेलेला पाहून पळून गेला. ते थांबायला पाहिजे ना मग माणसांना उत्तर द्यायला.
हा, तो न्याय देतोय सगळ्यांना आणि मग तो स्वतः गु- गुन्हा घडला तो निघून जातो काय?
ड्रायव्हर कोण होतं समजलं का?
आम्हाला आम्ही ड्रायव्हरची काय चौकशी करू?
आम्हाला त्या ड्रायव्हरची कशाला चौकशी करू?
त्यांनी बोला ड्रायव्हर, त्याला माहित असेल, आम्हाला माहिती ड्रायव्हर कोण आहे.